श्री गणेश महासंघ उत्सव समिती 2024-25च्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन गुरुवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. गणेशोत्सवाची परंपरा संस्कृती जोपासावी यासाठी यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून शतक महोत्सवी श्री गणेश महासंघ उत्सव समिती 2024-25च्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन गुरुवारी सायंकाळी करण्यात आले. यावेळी आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय शिरसाट, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, श्री गणेश महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार, उत्सव समिती अध्यक्ष ऋषिकेश जयस्वाल, माजी उपमहापौर राजू शिंदे, सुमित खांबेकर, अनिकेत निल्लावार, हर्षदा शिरसाट, प्रतिभा जगताप, संगीता बोरसे, माजी नगरसेवक महेश माळवतकर, गंगाधर ढगे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विश्वजित कदम, सौरव यादव, आदित्य शर्मा, संजय राखुंडे, हर्षल मुसळे, सागर चव्हाण, विशाल हिवराळे, शगुन पाटणी, विकास भगुरे, हरीश गलाटे यांच्यासह अनेकांनी पुढाकार घेतलाय.